गरजेचं आहे. हे फक्त होतं, 2 दिवस चालतं, परत पेपरला देतात, दुसऱ्या दिवशी परत बंद होतं. हे बंद न होता कायमस्वरूपी त्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. आणि असं जर चालत राहिलं तर आम्हाला महिलांना एल्गार पुकारावं लागेल, त्यांच्यासाठी काहीतरी.
आज शिरपूर शहरामध्ये फोफावलेला हा कॅफेचा बाजार आणि अवैध असे कॅफे, कॅफेची संकल्पना सोडून दुसरीच संकल्पना त्या कॅफेच्या मागून मांडली जाते. त्याचविषयी आपण बोलण्यासाठी आज आलेलो आहोत शिरपूर शहराच्या माजी नगराध्यक्षा संगीताताई देवरेजी यांच्याकडे. ताई साहेब, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. ताई साहेब, तुम्ही आता बघत असाल की शिरपूर शहर एक शैक्षणिक हब होत आहे, सांस्कृतिक हब होत आहे, पण याच शिरपूर शहरामध्ये कॅफेसारख्या संस्कृतीनं कीड लावलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे अत्यंत म्हणजे घाणेरडं आणि म्हणजे आपल्याला की निषेध करू शकतो एवढं घाणेरडं कृत्य चालू आहे. आज आपण पाहिलं तर शिक्षणाचं माहेर गंगा म्हणून आपलं शिरपूर ओळखलं जातं आणि त्या शहरासाठी जर कॅफेमुळे गालबोट लागत असतील आणि आपल्या शिक्षणावर काही वाईट गोष्टी घडत असतील, ते अत्यंत चुकीचं आहे. आणि कॅफेवाल्यांना एकच सांगेल की हे कॅफेच्या विषयी जे तुम्ही आता कॅफेची संकल्पना काढली आहे ही तुम्ही चुकीची आहे, कारण की त्याच्यात आहे ना आपण आता बाकी ठिकाणी मोठ्या सिटीत पाहतो ओपन असतं आणि त्यांनी कायद्याचं पालनप्रमाणे नियमाने त्यांनी ओपन केले पाहिजे. CCTV कॅमेरे पाहिजे, पडद्याआडच्या काही गोष्टी नको पाहिजे. आणि एक अजून त्याच्यात एक मला असं आढळलं कॅफे बरोबर की जे घरमालक देतात मुलांना त्यांनी सुद्धा थोडंसं मुलांचा पैसा न पाहता तर त्याच्यावर सुद्धा बंधन केलं पाहिजे की बुवा तुम्ही आपल्या घरात येणारा भाडेकरू मुलगा किती वाजता येतो, मुलगी किती वाजता येते, हे सुद्धा विद्यार्थ्यांना सुद्धा विचारलं गेलं पाहिजे. कारण की तो रात्री कुठे जातो, आपलं घर दिलं भाडं घेतलं म्हणजे संपला नाही आपला विषय. ते कोणाच्या तरी मुलगा असतो, कोणाची तरी मुलगी असते आणि प्रत्येक पालक विश्वासावर आपल्या गावाला सोडत असतं. आणि आदरणीय बाईसाहेबांनी सर्व शिक्षण केल्यामुळे आपल्याला माहिती आहे, आपल्या राज्यातनं, आपल्या सॉरी जिल्ह्यात नाही तर अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातनं लोक येत असतात आणि त्यांचा विश्वासघात हा होऊ शकतो, कारण की त्यांना आपल्यावरचा विश्वास पण उडेल आणि असं वाटेल की या गावाला असं असं होतंय, तर आपले मुलगा सुरक्षित नाहीये, मुलगी सुरक्षित नाहीये. हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी पैसा कमवावा पण या मार्गाने न कमवता आपल्या पुढच्या पिढीसाठी, भविष्यासाठी त्यांनी विचार करावा. कारण पुढची पिढी भविष्य बर्बाद झालं तर आपल्या आज एक कोणाची तरी एक परिवाराच्या मुलगी असते, त्याच्यामुळे आईवडिलांना त्याच्यामुळे मान खाली घालावी लागते. पण हे जे अवैध धंदे चालू आहे याच्यावर कुठेतरी रोख दिली गेली पाहिजे. आणि मी एक महिलाच्या नात्याने सांगू शकते, आपलं गाव छोटं आहे आणि त्याच्यात आमच्यासारख्या महिला सुद्धा जाताना घाबरतील आणि हे अत्यंत चुकीचे घाणेरडे प्रकार त्यांनी बंद करावे असे निदर्शनास आले तर स्वतः कॅफे मालकांनी जर पुढाकार घेतला की आमच्या याच्यात हा प्रकार चालू आहे, त्यांनी पोलीस स्टेशनला जावं, म्हणजे त्यांचा मोठापणा पण दिसेल, त्यांच्यात असं पण काही घडणार नाही. आणि त्यांनी फक्त कॅफेमध्ये बसवलं आणि काहीतरी करताय, त्यांनी दुर्लक्ष केलं, हे चुकीचं आहे. त्यांनी पण विचार करावा की आपण कोणाचे तरी आई वडील आहात.
तर त्याप्रमाणे त्यांचे पण आई वडील म्हणून त्यांच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
ताईंच्या म्हणण्यानुसार जर आपण फक्त रूम रेंटने देत असू, पण रेंटने दिलेल्या रूममध्ये तो मुलगा, ती मुलगी कधी येते, आपण त्याचं पालकत्व स्वीकारून त्याला त्याचा टाइम टेबल आपण पाहिला पाहिजे किंवा त्याला टाइम टेबल ठरवून दिला पाहिजे, 8च्या आत घरात, 9च्या आत घरात. ताई साहेब, ठीक आहे, हे मुद्दे आहेत, पण काही जे अवैध कॅफे आहेत, आपण कितीही केलं, आम्ही पत्रकार दिनाच्या दिवशी एक ठरावही मांडला. त्या ठरावाच्या दिवशी माननीय आमदार साहेब होते, DYSP साहेब होते, BDO साहेब होते, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र दादा होते. सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही ठराव मांडला की अवैध कॅफे शिरपूर शहरामधून बंद झाले पाहिजे. त्याविषयी महिला म्हणून तुम्ही काय सांगा?
तुमचं पहिले सर्व पत्रकारांचं मी अभिनंदन करते की तुमची चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही पुढाकार घेतला, कारण की समाजाची दुसरी लेखणी म्हणून पत्रकार म्हणून ओळखलं जातं आणि तुम्ही खूप चांगलं काम केलं, कारण की या चांगल्या कामासाठी आमचं नेहमी सपोर्ट राहील आणि महिला म्हणून तर आम्ही नेहमी या कामासाठी तुम्हाला केव्हाही अडचण आली तर आम्ही करू. आणि हे जे पोलीस डिपार्टमेंट असो किंवा जे घरमालक असतील त्यांनी सुद्धा काळजी घेतली गेली पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. हे चुकीचे कॉफीवाल्यांवरती सुद्धा त्यांचं नाव येणं पुढे गरजेचं आहे, त्यांच्यावर काहीतरी कारवाई होणं गरजेचं आहे. हे फक्त होतं 2 दिवस चालतं, परत पेपरला देतात, दुसऱ्या दिवशी परत बंद होतं. हे बंद न होता कायमस्वरूपी त्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. आणि असं जर चालत राहिलं तर आम्हाला महिलांना एल्गार पुकारावं लागेल, त्यांच्यासाठी काहीतरी कारवाई करावी लागेल, कारण की आपल्या गावाला आलेले आहेत ते कोणाच्या तरी लेकी, तसे आमच्या लेकी समजून आम्ही त्यांच्या सुरक्षेसाठी नक्कीच उभं राहू.
जर आपण यांच्या विरोधात काही कारवाई केली नाही तर नारी शक्तीचा एल्गार झाल्या. जर आपण यांच्या विरोधात काही कारवाई केली नाही तर नारी शक्तीचा एल्गार झाल्याशिवाय राहणार नाही, असं आज आपल्याशी बोलताना संगीताताईजी देवरे यांनी सांगितलंय. ताई साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.